नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
नगावबारी चौफुलीजवळ तापी पाईपलाईन पासून पाणी झोन आहे. या झोनवरती सकाळी 3 वाजेपासून लाखो लिटर पाणी वाहत होते. माजी नगरसेवक चंदू गुरव सकाळी 6 वाजता फिरण्यास जात होते. हॉलजवळ बघ्यांची मोठी गर्दी होती. चंदू गुरव यांनी लगेच अभियंता कैलास शिंदे, देवपूर झोन अधिकारी जगन माळी, अभियंता चव्हाण यांना ताबडतोब फोन लावला. अधिकारी यांनी फोन उचलला नाही व कधीही उचलत नाही. असे बेजबाबदार अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून वाया गेलेले पाण्याची रक्कम वसूल केली गेली पाहिजे, असे जनमत आहे. सकाळी 3 वाजेपासून पाणी वाहत होते. 10 मिनिटात एक टँकर भरते, म्हणजे एका तासाला 60 टँकर, 5 तास 300 टँकर पाणी वाया गेले. याला जबाबदार कोण? तसेच धुळे तापी पाईपलाईनद्वारे 24 तास पाणी असते. नीट नियोजन केले, टेम्पररी कामगार लावले तर नियोजन पद्धतीने जर पाणी सोडले तर धुळे शहरवासियांना 1 तास रोज पाणी मिळेल. परंतु जेव्हा पाण्याची गरज राहते त्यावेळेस मुद्दाम 8 दिवस व 10 दिवस 5 तास एका झोनला पाणी सोडले जाते. जास्त वेळ न सोडता सर्व झोनला 1 तासाचे नियोजन केले तर सर्वांना पाणी मिळेल. देवपूरकर वासियांना 5व्या दिवशी किंवा 6व्या दिवशी पाणी येत होते. आता तर नवीनच फंडा सुरू केला आहे. दर सोमवारी पाणी सोडावे, म्हणजे 8 दिवसात पाणी येते. त्या अगोदर कोणी नागरिक पाण्याविना मरून गेला तर कुंभकर्ण अधिकारी यांना काहीच फरक पडत नाही. आयुक्त देवीदास टेकाडे यांनी तरी नियोजन करणे गरजेचे आहे, परंतु धुळेकर वासियांचे तकदीरच फुटके आहे. अभियंतर कार्य माजी जिल्हाधिकारी रेखावार साहेब यांनी 12 वाजता सुद्धा मिटिंग घेत होते. कैलास शिंदे हे मिटिंगला हजर न राहता रजेवर पळून जायचे. नागरिकांची एकच मागणी आहे, मान्य जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन या कुंभकर्ण अधिकारी कारवाई करावी हीच अपेक्षा आहे.
मी चंद्रकांत गुरव, माजी नगरसेवक. आज नगावबारी चौफुली येथे पाण्याचा टँकर भरण्यासाठी महापालिकेचा एक मोठा वॉल, जशी तापीची लाईन सुरू झाली तेव्हापासून हा वॉल अस्तित्वात आहे. आज सकाळी 3 वाजेपासून हा वॉल पाणी वाहत होतं. इथे काही आदिवासी बांधव मजूर इथे राहतात. मी त्यांना विचारलं की हे पाणी केव्हापासून चालू आहे? ते बोलले सकाळी 3 वाजेपासून हे पाणी चालू आहे. आणि पाण्याचा फोर्स एवढा असतो या वॉलचा, 10,000 12,000 लिटरचा टँकर मोजून 10 ते 12 मिनिटात इथे भरला जातो. आणि 3 वाजेपासून हे पाणी सारखं वाहत होतं. आम्ही सकाळी पायी फिरायला येतो, पायी फिरणाऱ्यांची गर्दी बरीच होती इथे, परंतु कोणी काही करू शकत नव्हतं. मी शेवटी पालिकेचे मुख्य अभियंता कैलास शिंदेराव साहेब यांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही. चव्हाणराव साहेब जे देवपूर भागात इंजिनियर आहेत त्यांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही. देवपूर भागातील जे फिटर आहेत जगनमाळी त्यांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही. शेवटी नाईलाजाने मी महापौर नानासाहेब करपे यांना फोन लावला, त्यांनी त्वरित फोन उचलला, त्यांना ही सर्व कल्पना दिली. मी जो शूटिंग केली होती ती त्यांच्या व्हॉट्सअपवर टाकली आणि त्यांना सांगितलं की असं असं पाणी इथं सकाळी 3 वाजेपासून वाया जात आहे, कोणी अधिकारी फोन उचलत नाही आहे. त्यावेळेला नानासाहेब करपे यांनी सांगितलं की मी कोणाला तरी पाठवतो, परंतु शेवटी नाईलाजाने आम्ही विलासाबा माळीसोबत जाऊन नगाबारीवर एक खाजगी प्लंबर आहेत मुडीकर पाहुणे म्हणून, त्यांच्याकडनं पाना आणला आणि पालिकेचा वालमन पंचभाई यांना बोलवून तो बंद केला. माझं एकच म्हणणं आहे, देवपूर भागातील नागरिकांना 8-8, 10-10 दिवस पाण्यासाठी तरसावं लागतं, पाणी भेटत नाही, प्यायच्या पाण्याचे हाल होतात, नागरिक वनवन पाण्यासाठी भटकतात आणि पालिकेचे अधिकारी इतके निद्रिस्त होऊन झोपतात आणि इतकं प्रचंड पाणी वाया जातं. विचार करा, 3 वाजेपासून तर 7:30 वाजेपर्यंत ते पाणी वाहत होतं, अक्षरशः तलाव साचला आहे. एवढ्या पाण्यामध्ये देवपूरचे 2 भाग, 2 झोन हे आज पाण्याने तृप्त झाले असते, परंतु अधिकाऱ्यांच्या निष्काळजी आणि हलगर्जीपणामुळे आज जेवढं पाणी वाया गेलं त्याचा जाब नागरिकांनी, आयुक्तांनी, महापौर साहेबांनी अधिकाऱ्यांना विचारलाच पाहिजे. यापुढे अशी पाण्याची नासाडी आम्ही सहन करणार नाही. असा जर प्रकार परत घडला आणि अधिकारी जर असे फोन उचलणार नाही किंवा कारणं सांगतील तर मग नाईलाजाने आम्हाला आमच्या शिवसेना स्टाईल या अधिकाऱ्यांना आमच्या पद्धतीने जाब विचारतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.